निवडणुकांसंदर्भातली आहे. महाराष्ट्रात विधानसभा निवडणुकी निवडणूक ही दिवाळीनंतर घेतली जाईल असे संकेत केंद्रीय निवडणूक आयोगानं परवाच दिले होते. तरीसुद्धा प्रत्यक्षात ही निवडणूक विधानसभेची मुदत संपल्यानंतर म्हणजे डिसेंबरच्या पहिल्या किंवा दुसऱ्या आठवड्यामध्ये होण्याची शक्यता वर्तवली जाते. महायुती सरकारच्या लाडकी बहीण योजनेमुळे निवडणूक लांबणीवर पडली असल्याचं मानलं जाऊ लागलंय, कारण योजनेच्या अंमलबजावणीसाठी महायुतीला वेळ हवाय आणि आचारसंहिता लागल्यास महायुतीला योजना राबवायला पुरेसा वेळ न मिळाल्यानं अडचण होण्याची शक्यता लक्षात घेता निवडणूक डिसेंबरमध्ये जाहीर डिसेंबरमध्ये घेण्याचा निर्णय घेतला जाऊ शकतो. दरम्यान निवडणुका डिसेंबरमध्ये होणार असल्याच्या चर्चांवर शरद पवार, सुप्रिया सुळे आणि संजय राऊतांनी नेमकी काय प्रतिक्रिया दिली आहे आपण पाहूयात.
मला माहिती नाही. अरे, हे निवडणूक आयोगाला हा विचारायचा प्रश्न आहे. आम्ही काय त्याच्यात सांगणार? आमच्या म्हणण्याप्रमाणे लोकसभेच्या आपल्या पंधरा ऑगस्ट प्रधानमंत्र्यांनी जे भाषण केलं लाल किल्ल्यावरनं, त्याच्यामध्ये वन नेशन वन इलेक्शन ही कल्पना त्यांनी मांडली. याचा अर्थ एकाच वेळेस सगळ्या निवडणुका व्हाव्यात ह्याचा आग्रह प्रधानमंत्र्यांचा होता. आणि दुसऱ्या दिवशीच या तीन राज्यांच्या वेगवेगळ्या तारखा त्यांनी जाहीर केल्या. याचा अर्थ याला काही फारसं महत्त्व द्यायचं कारण नाही.
हे बघा, आ, कितीही तुम्ही पुढे ढकललं तरी रिझल्ट नाही ना बदलू शकत. आणि या रडीचा डाव आहे. म्हणजे जर लाडकी बहीण योजनेशिवाय हे पास होत नसतील तर ह्याच्यातच अपयश आहे ह्या सरकारचा पहिला मुद्दा. आणि दुसरा मुद्दा की ह्यांना जर वाटत असेल की पैसे वाटूनच इलेक्शन जिंकता येतात तर मग लोकसभेमध्ये जिंकले असते ना, काय कमी केले आहेत का उद्योग यांनी इलेक्शन लोकसभेमध्ये?
ताई, केंद्र सरकार
हा महाराष्ट्रातली मायबाप जनता ही स्वाभिमानी पण आहे आणि इमानदार पण आहे, हेच या सरकारला कळत नाही. इथे तर गल्लत होत.
तेच तर आम्ही म्हणतोय की या देशातलं संविधान, राज्यघटना धोक्यात आहे. न्यायालय, निवडणूक आयोग या ज्या निष्पक्ष अशा संस्था ज्यांनी काम करायचं असतं, त्यात जर प्रधानमंत्री मुख्यमंत्र्यांच्या दबावाखाली काम करणार असतील तर संविधान राहिले कुठे या देशामध्ये? महाराष्ट्रातल्या निवडणुका डिसेंबरला होणार असतील तर ही राजकारण्या सत्ताधाऱ्यांची सोय आहे. ज्यांना महाराष्ट्रात पराभवाची भीती वाटते, ज्यांना राजकारणात पराभवाची भीती वाटते, महाराष्ट्रात पराभवाची भीती वाटते की आम्ही निवडणूक हरू, आता निवडणुका वेळेत घेतल्या तर, त्यांनी अशा पद्धतीनं हा डाव टाकलेला आहे.